नमस्कार, मी तेजस्विनी. स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि नवरात्रीचा पहिला दिवस. तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जशी माझ्याकडे धावपळ चालू आहे तसेच तुमच्याकडेही असेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की देवाचं काही करायचं असलं की खूप साऱ्या अडचणी येत असतात आणि त्यातून मार्गसुद्धा तोच दाखवतो. तर बघा मंडळी, काय झालं ना, आज आहे घटस्थापना आणि काल होती सर्वपित्री अमावस्या. आता बघा, नवरात्र म्हटलं की आपण 8 दिवस पहिलेपासूनच तयारी करायला लागतो. म्हणजे जर घरातलं काही आवरायचं असेल किंवा भांडे वगैरे असं सगळं आपण आवरत असतो आणि आपल्याला खूप जास्त एक्साइटमेंट असते. पण काय होतं, अशाच वेळेस नेमकं कधी कधी असे काही प्रॉब्लेम येतात, म्हणजे काही प्रॉब्लेम येतात अक्षरशः कोणाला सुतक येतं, कोणाला विटाळ असतं, असे काही प्रॉब्लेम येतात. तर तसंच काहीसं आमच्या इकडे सुद्धा झालं आणि अक्षरशः शेवटच्या दिवशी पूर्ण मूड ऑफ झालेला होता. कारण की बघा, असं वाटत होतं की घटस्थापना करता येणार नाही. पण नेमकी आदल्याच दिवशी म्हणजे नवरात्रीच्या आदल्या दिवशी आम्हाला समजलं की आमच्या इथे सुतक आहे, तर त्याचमुळे आम्हाला घटस्थापना करता येणार नाही. तर मग असं झालं की खरंच खूप टेन्शन आलं होतं. पण मग जे एक्सपायर झाले आहेत ते माझ्या सासूच्या माहेरचे होते, तर त्यामुळे मग जे सुतक असेल ते फक्त माझ्या सासूबाईंनाच असणार आहे, फक्त 3 दिवसांसाठी. आणि 3 दिवसानंतर त्यासुद्धा पूजा वगैरे करू शकतात. आता त्यांच्या माहेरचं आहे म्हटल्यानंतर ते आमच्या कुळामध्ये येत नाही, त्यामुळे मग मी माझ्या हाताने घटस्थापना करू शकत होते. तर त्याचमुळे मग मी ही घटस्थापना केली. तर हे सगळं जे आहे मी सुद्धा कन्फ्यूज होते. मग मी जे स्वामी केंद्रातले जे आपले प्रतिनिधी असतात त्यांना मी फोन केला आणि त्यांच्याकडून हे सविस्तर माहिती घेतली, तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं. तर बघा, जर का पिरियड वगैरे आला असला तर चौथा दिवस असतो, पाचवा दिवस असतो, तर त्यावेळेस आपण कोणाकडून तरी पूजा करून घेऊ शकतो. कारण असं म्हटलं जातं की एकदा जर आपण घट बसवले तर त्यामध्ये खंडन पाडता येत नाही, तर ते दुसऱ्यांकडून करून घ्यायचं जितके दिवस आपल्याला करायचं नाही तितके दिवस. आणि तितके दिवस पूर्ण झाल्यानंतर मग आपण आपली जी देवपूजा आहे ती करू शकतो. कारण बघा, ह्या 9 दिवसांमध्ये आपल्याला सगळ्यांना खूप देवीची सेवा करावीशी वाटते. म्हणूनच मग बघा, ज्यांना असं असेल की बुवा सुतक आहे आणि मग 13 दिवस झालेले आहे किंवा 13 दिवस पूर्ण होण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी आहे, मग अशा लोकं 13 घटस्थापना झाल्यानंतरसुद्धा असा मंगल कलश भरून आपल्या देवाची पूजा करू शकता. किंवा कारण 13 दिवस झाल्याशिवाय तर आपण घरामध्ये करू शकत नाही जर आपल्या कुळातलं सुतक असेल तर. कारण घर वगैरे पूर्ण आपल्याला स्वच्छ करावं लागतं. देवाची स्थापना करतो म्हणजे साक्षात देवीचा वास आपल्या घरामध्ये असतो, म्हणूनच. पण जर पिरियड असेल किंवा मग दूरचे कोणी असतील तर आता जशा पद्धतीने मी पूजा मांडलेली आहे आणि मंगल कलश स्थापन केलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की घरात पूजा करू शकतात. आणि मग दुर्गा सप्तशती असेल किंवा कुंकुमार्चन असेल किंवा मग कुठलीही सेवा तुम्ही करू शकता. तर तर इथे बघा, मी श्रीयंत्र जे आहे ते देवीच्या समोर ठेवलेलं आहे. आता कुंकुमार्चनचा विषय निघाला तर त्यावरून सांगते की श्रीयंत्रावर आपण कुंकुमार्चन करू शकतो, कारण देवीची कुठलीही मूर्ती असो, फोटो असो किंवा घट असो, आपल्याला या 9 दिवसमध्ये हलवायचा नाही. त्याचमुळे मग आपण जे श्रीयंत्र आहे ते आपण हलवू शकतो, तर त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करायचं आहे आणि झाल्यानंतर ते जे कुंकू आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकतो. आणि हे कुंकुमार्चन जे आहे जे नवरात्रीचे 9 दिवस रोज जरी अक्षरशः केलं तरीसुद्धा चालतं. आता या 9 दिवसामध्ये जर आपण रोज कुंकुमार्चन केलं तर श्रीयंत्र जे आहे ते आपलं सिद्ध होतं आणि त्यामध्ये ऊर्जा जी आहे ती वाढत असते. कारण बघा, ह्या दिवसांमध्ये कणाकणात देवी आहे असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या दिवसात साक्षात देवी आपल्या जवळपास असते. तर नक्की या छोट्या मोठ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. अगदी 16 वेळा श्रीसूक्त नाही म्हणायला जमलं तरीसुद्धा किमान एक वेळा म्हणूनसुद्धा आपण कुंकुमार्चन जे आहे ते करू शकतो. तर आता ना इथे मी कलश मांडून घेत आहे. तर कलश मी विचार करत होते की खाली पाट वगैरे टाकून मग मांडावा, म्हणजे देवाऱ्यामध्ये जे देव आहे ते व्यवस्थित मला सुटसुटीत लावता येतील. पण मग तुम्हाला माहीत आहे की माऊ किती आगाऊ आहे आणि ती सगळ्या गोष्टी हलवत असते, तर धक्का नको लागायला किंवा मग तिने काही हात नको लावायला, त्यामुळे मग मी जो कलश आहे तो सेफ्टीसाठी देवाऱ्यामध्येच मांडलेला आहे. तर जागा थोडीशी कमी होती, त्यामुळे मग मी ते अष्टदल जे असतं ते सगळं नाही काढलं आणि फक्त स्वस्तिक काढलं. त्यानंतर त्यावर हळदी कुंकू वगैरे टाकलं आणि इथेच कलशाची स्थापना केलेली आहे. तर बघा, हा जो मंगल कलश आहे तो आपण नवरात्रीमध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी केव्हाही भरू शकतो. असं काही नाही की घटस्थापनेच्या दिवशीच भरायचा असतो. तर मग हे जे नारळ आहे ते तुम्ही पौर्णिमेपर्यंत वापरू शकता पुढच्या. तर बघा, आता इथे ना मी कलशाची सर्व तयारी करून घेतली आणि माझ्याकडे जे काही सामान अवेलेबल आहे त्याच्यातच मी आज ही पूजा मांडत आहे. कारण बघा, काल रात्री 9:30 10 वाजेला मी त्यांना फोन केला आणि त्यांनी जेव्हा मला कन्फर्म सांगितलं तेव्हाच मग मी मोकळ्या मनाने हे सगळं करायला तयार झाली. कारण आपल्यालाही एक धाक वाटत असतो, भीती वाटते की आपल्याकडून काही चुकायला नको म्हणूनच. तर सामान वगैरे काही आणलेलं नव्हतं, कारण दिवसभर असं वाटत होतं की करायचं नाही आहे, त्यामुळे मग पण मग जे आता घरामध्ये होतं ॲवेलेबल त्याच्यात सगळ्यांमध्ये ही पूजा होऊन गेली. फक्त फुलं, ओटीचं सामान आणि जे काही आपण देवीला खारी खोबरं वगैरे असतं ते सगळं ठेवायचं असतं विड्याच्या पानावर, तर ते सगळं नाही आहे. तर आता सध्या जे आहे त्यात मी पूजा मांडून घेते आणि उद्या जे आहे ते मी बाकीचं सगळं सामान आणून मग हे छोट्या मोठ्या जे राहिलं आहे ते थोडंफार ठेवून देईल, म्हणजे जसं ओटी भरून ते विडा वगैरे ठेवेल. तर ती जी व्हिडिओ आहे ती नंतर मी शेवटला लावून देईल, जेणेकरून तुम्हाला बघायला मिळेल. कारण बघा एडिट जेव्हा करेल ना तर दुसऱ्या दिवशीच करेल, तर थोडंसं ते केल्यानंतर मी शूट करेल आणि ते व्हिडिओच्या शेवटी लावेल. तर इथे बघा मी या कलशामध्ये पानं वगैरे लावली आणि आमच्या इथे ना समोरच्या बिल्डिंगच्या मागे बगीच्यामध्ये एक नागवेलीचा वेल आहे, त्यामुळे पानंसुद्धा मला एकदम पटकन मिळाली आणि अक्षरशः इतके सुंदर छोटे छोटे असे मिळाले. कारण बऱ्याच वेळा आपण जेव्हा देवाऱ्यामध्ये नागवेलीची पानं मांडतो त्यावेळेस ते एकदम मोठी मोठी असली की ते दिसायलाही खास दिसत नाही, तर ते एकदम छोटे छोटे सुंदर असे मिळाले आणि एकदम सुंदर दिसत होतं ते. तर चला इथे मी कलावा बांधून घेतला आणि आता हा कलश जो आहे तो आपण देवाऱ्यामध्ये स्थापन करणार आहोत. तर मंगल कलश असा आपण रेग्युलरसुद्धा रोजचा आमचा घरामध्ये असतोच. तर आता सध्या मी तो काढून ठेवलेला होता, कारण मागे जेव्हा ग्रहण झालं त्यानंतर मग मी तो काढून ठेवलेला होता आणि आता मग नवरात्रीला मी पुन्हा भरत आहे. तर बघा शक्यतो माझ्याकडे एक मुखवटा वगैरे आहे, पण नेहमी नेहमी एकच ते करायला सुद्धा बोर वाटतं बघायला. तर हे जे असं मळवट वगैरे भरून श्रीफळाला ते सुद्धा खूप सुंदर दिसतं, म्हणून मग मी ह्यावेळेस हे अशाच पद्धतीने केलं, जेणेकरून मागे जो देवीचा फोटो आहे आणि जी मूर्ती वगैरे आहे त्या झाकणार नाही अशा हेतूने, आणि हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. तर चला आता इथे बघा मळवट भरला देवीला आणि कुंकू वगैरे लावलं. तसेच बघा हा जो नारळ आहे म्हणजे जे श्रीफळ आहे या श्रीफळाच्या रूपातच देवी आपल्या घरात वास करत असते. मग देवीला प्रार्थना केली की या माझी साधी भोळी सेवा गोड मानून या कलशाच्या रूपामध्ये माझ्या घरामध्ये तू सूक्ष्म स्वरूपात वास करावा आणि माझी जी साधी भोळी सेवा आहे ती गोड मानून घ्यावी. तर अशाच पद्धतीने सगळ्यांनी घट भरायचा आहे, कारण घट कोणती पूजा करताना आपल्याकडून कळत न कळत काही चुका होतच असतात. तर त्याचमुळे मग थोडंसं आधी प्रार्थना करून नंतर क्षमा प्रार्थना तर आपण करतोच. तर मग चला आता इथे कलश स्थापन केला आणि अशा पद्धतीने माझी सिंपल आणि साध्या पद्धतीने अशी माझी पूजा झालेली आहे. आणि माझ्या ज्या स्वामींच्या फोटोमुळे माझ्या देव्हारा अगदी परिपूर्ण वाटतो. आणि बघा देव वगैरे लावल्यानंतर किती सुंदर वाटतं आहे, तरीसुद्धा फुलं वगैरे असं काहीही नाही, खूप साध्या सोप्या पद्धतीने मी ही पूजा केलेली आहे. तसंच बघा जी तुळजापूरची देवीचा जो टाक आहे तो थोडासा टेकून ठेवलेला आहे, तर त्याचे एक कारण तुम्हाला सांगते. बघा स्वामी केंद्रानुसार असं म्हटलं जातं की जी देवीचे टाक आहे तो झोपवून ठेवायचा असतो, पण बाकीचे जे देव असतात ते झोपवून ठेवले जात नाही, कारण बाकीचे देव घटी बसत नाही असं म्हटलं जातं. तर पण मग देवीची मूर्ती जी आहे ती अशी झोपून ठेवणं बरोबर वाटत नाही, जसं म्हणजे गडावरची देवीची. पण मग जो टाक आहे तो मला त्या पद्धतीने ठेवायचा होता, म्हणून मग मी थोडासाच मागे असा टेकून ठेवलेला आहे. आणि आता इथे ना मी दिवा लावून घेते. तर आज आहे नागवेलीच्या पानांची माळ, तर माझ्याकडे पानं ॲवेलेबल होते आणि या ज्या कलशाला आपण प्रत्येक 9 दिवसांच्या माळीसुद्धा घालू शकतो, तीसुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. तर आता माझ्याकडे तसं जागा नाही, कारण बघितलं तुम्ही देवाऱ्यामध्ये मांडल्यानंतर माळ जी आहे ती मी नाही लावू शकत, त्याचमुळे मग मी असं काहीतरी केलं की जेणेकरून मला ते पानंसुद्धा व्यवस्थित ठेवता येतील. तर मी दिव्याच्या आजूबाजूनी ते पानं लावले आणि दिव्याला हळदी कुंकू लावून हा जो अखंड दिवा आहे तो प्रज्वलित केलेला आहे. तर या दिव्याला या नवरात्रीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. कुठलीही सेवा नाही केली तरी चालेल, फक्त मंगल कलश आणि जो अखंड दिवा आहे तो कोणत्याही परिस्थितीत करायचाच, कारण ज्या घरात घटस्थापना केली जात नाही त्यांनीसुद्धा ही अशा प्रकारे पूजा करायची. तर असं आता ही सगळी पूजा होऊपर्यंत माऊने इथे मस्त सगळा पसारा मांडून ठेवला होता आणि ते पाणी पाणी खेळणं चालू होतं, पूर्ण ओली झालेली होती. आणि जे काही पानं मी आणलेले होते किंवा फुलं मी आणलेले होते तर ते सुद्धा तिने पूर्ण पाण्यामध्ये टाकून खराब करून टाकले आणि पूर्ण ती स्वतःसुद्धा ओली झालेली होती. तर असं तिला सांभाळत सांभाळत कसं तरी ही सगळी पूजा मी मांडली, कारण आता हे सुद्धा घरी नाही आहे आणि आयुष शाळेत गेलेला आहे. तर इथे बघा मस्त अशी कॉटनची जी वात असते ती रेडीमेड आणली होती आणि तीच मी आता इथे दिव्यामध्ये लावत आहे. तर काही ठिकाणी ना लाल रंगाची सुद्धा वात लावली जाते, तर इथे तुम्ही हळदी कुंकू लावून घेऊ शकता किंवा मग अशी ठेवली तरीसुद्धा चालते. तर चला आता इथे मी पहिले दिवा प्रज्वलित करून घेते आणि त्यानंतर जी आपली रोजची देवपूजा असते त्या पद्धतीने पूजा केली आणि जो नेहमीचा दिवा असतो तो सुद्धा इथे मी प्रज्वलित केलेला आहे. तर इथे तुम्ही तुपाचा वगैरे दिवा लावू शकतात. तर अशा पद्धतीने मी जी पूजा आहे ती मांडलेली आहे. जर तुम्हाला काही यामध्ये काही सजेशन असतील तर नक्की तुम्ही सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जितके मिळतील तितके फुलं वगैरे मी आणली होती, पण मग माऊने ते सगळे पाण्यामध्ये टाकले आणि ते ओले झाल्यामुळे पूर्ण ते एकदम नरम होऊन गेले, तर मग ते काही ठेवले नाही. तर उद्याचा जो व्हिडिओ आहे तो मी एंडला लावत आहे. आता हा जो दिवा आहे तो मी देवाऱ्याच्या बाहेर ठेवलेला आहे, पण तरीसुद्धा मला आता इतकंच टेन्शन आहे की फक्त माऊने तिथे जाऊ नये आणि धक्का वगैरे लावू नये, कारण 9 दिवस दिवा देवाऱ्यामध्ये कंटिन्यू चालू ठेवणे म्हणजे शेवटी लाकडाचा देवारा असतो आणि ही रिस्क मी नाही घेऊ शकत होती. त्यामुळेच मग मी हा दिवा जो आहे तो बाहेर लावला. फक्त आता देवाच्या कृपेने व्यवस्थित राहो, माऊने धक्का वगैरे देऊ नये इतकंच, कारण ती जाऊन बसते केव्हाही देवाऱ्यासमोर आणि सुरू करते तिची देवपूजा. आणि केंद्रात जसं जय जयकार करतात, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आईसाहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, असा सर्व जय जयकार ती तिच्या बोबड्या बोलमध्ये करते. तर एखाद्या वेळेस नक्की ऐकवेल मी.
तर मंडळी, अशा पद्धतीने आजची माझी जी पूजा आहे ती संपूर्ण झालेली आहे आणि खूप छान वाटलं. फक्त माऊ खूप त्रास देते इतका आहे, कारण ती सकाळपासून उठलेली असते. मी उठली की लगेच ती सुद्धा उठते. तर असो, आजची पूजा ही छान झालेली आहे आणि असे सिंपल साध्या पद्धतीने आमच्याकडे जी घटस्थापना किंवा नवरात्र असते ते आम्ही साजरी करत असतो. तर आजचा रंग आहे पांढरा आणि त्यासाठी मग आज मी ही जी पांढरी साडी घातलेली आहे आणि तुम्ही सगळ्याजणी मस्त छान नवरात्र एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत
बाय बाय.